काळा देठ असलेलं वडीचं अळू, आज त्याच्या लेयर्स असलेल्या चौकोनी वड्या करूया. मस्त पदर सुटलेल्या सोनेरी खमंग अळू वड्या भारी दिसतायत की नाही? अळूचा देठ आणि मागची शीर अशी काढून घ्यायची. 2 टेबलस्पून चिंचेचा घट्ट कोळ, त्यात 1.5 टेबलस्पून गूळ मिक्स करायचा. 2 वाट्या बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मीठ, 1.5 टेबलस्पून पांढरे तीळ आणि चिंच आणि गुळाचा घट्ट कोळ. सगळं मिक्स करायचं. आवश्यक तेवढं पाणी पिठात घालून ना अति घट्ट ना अति पातळ ह्या कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवायचं आणि चाखून बघायचं.
एकदम परफेक्ट.
चाळणीला तेलाचा हात लावून घ्यायचा, त्यात अळूचं पान, पिठाचा पातळ थर त्यावर लावायचा, बाहेरचा भाग आतमध्ये फोल्ड करून त्यालाही पीठ लावायचं. अशा प्रकारे एकावर एक सगळी पानं लावून घ्यायची. पाणी उकळलं की मगच पानं वाफवायला ठेवायची 20 मिनिटासाठी. बोट लावून बघितलं आणि पीठ जर हाताला लागलं नाही म्हणजे वडी व्यवस्थित वाफली आहे. त्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. गरम तेलात मध्यम आचेवर सोनेरी रंगावर खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या. मस्त दिसतायत की नाही एकदम. या लेयर्स असणाऱ्या वड्या तुम्हीही नक्की ट्राय करा.